आमदार साहेब शरद पवार म्हणत आहे की लोकसभेमध्ये जे मतदारांनी मतदान केले आहे त्याचं हे चमत्कार आहे की लाडकी बहीण आणि लाडका भाऊ ही लिये। चांग लिये योजना अंमलात आणली आहे तशी योजना चांगली आहे असे ते म्हणत आहेत तर बघा योजना खरोखर चांगली आहे आणि योजना टिकणारी आहे पण शरद पवार साहेब जे म्हणतात की निवडणुक तोडणार का त्याचं कारण आहे मागच्या काळात एकनाथ शिंदे साहेबांनी शेतकऱ्यांना तीन पटीने मदत केली दोन हेक्टरची मदत तीनवर नेली जी काही रक्कम होती त्या रक्कम रक्कम तीन पटीने वाढ केली महिलांना एस टी फ्री केली ज्येष्ठ नागरिकांना एस टी फ्री केली ह्या सगळ्या मागच्या योजना पाहिल्या तर त्या निव योजनांचा निवडणुकीत इफेक्ट आपल्याला जाणवला नाही शेतकऱ्यांना पगार चालू केला त्याचाही लोक विसर लोकांना विसर पडला आणि म्हणून ही योजना जर वर्षाआधी चालू केली असेल तर लोक विसरले असते म्हणून हे आता वेळेवर करता केली की लोकं कमीत कमी निवडणूक होईपर्यंत विसरणार नाही हे पवारसाहेबांना सम चांगलं माहीत आहे लोकांच्याच स्मरणात राहावे मतपेटी जास्त की आपल्याला साहेबांना दिलं मग तिकडे द्यावं लागते म्हणून ते योग्य वेळी केलेली आहे तुमचं असं म्हणणं आहे की विधानसभेसाठीच ही योजना विधानसभेसाठी नाही मागच्या योजनांचा अनुभव लक्षात घेता मागच्या योजना लोक विसरले ही लो, ही योजना लोक विसरू नये म्हणून हा निर्णय शेवटच्या अधिवेशनात घेतलेला आहे